कार्यक्रमाचा गाव चलो अभियानच्या कार्यक्रमाला होते, त्यांचे सगळ्यांचे नावं या ठिकाणी आम्ही नमूद केले, त्याचे एक पत्र आम्ही आपल्या त्या ठिकाणी देणार आहोत. पण या अभियानाच्या माध्यमातून माझं स्वतःचं मत जर असेल किंवा आम्ही श्रावण पाटील आम्ही दोघांचंच असेल, तर मी काल गडग्याला होतो, तर गडग्यामध्ये मला अतिशय आनंद वाटला की खऱ्या अर्थाने ह्या अभियानाचं असं आहे की आपण एखाद्या प्रचाराला गेलो, मतदान मागायला गेलो तर लोकांचा रोष वेगळा असतो किंवा लोकांच्या अपेक्षा वेगळ्या असतात किंवा लोकांचं म्हणणं असतं की आजच तुम्ही आलो, पण कुठलाच विषय न घेता तुमच्या अडीअडचणी काय, काय केलं पाहिजे, किती लाभार्थी त्या ठिकाणी लाभार्थी झाले, किती लाभार्थी शिल्लक राहिले त्या ठिकाणी. आता मी काल गडग्याला गेल्यावर जे पांचाळ कलाकार होते त्यांच्या त्या ठिकाणी घरी गेलो, त्यांचं काम त्या ठिकाणी बघितलं. दुसरे ते शिंदे होते जे मूर्तिकार होते त्यांच्याकडे त्या ठिकाणी गेलो, त्यांच्या आईवडिलांना सत्कार केला. तिथं खूप एक मिलिटरी मॅन होते, ते स्वतः त्याचे वडील अपंग होते, त्यांचा सत्कार आम्ही केलो. पण त्याच्यामध्ये जे आनंद आम्हाला वाटला आहे कार्यकर्ते म्हणून, हा खूप वेगळा आनंद त्या ठिकाणी या गावचलो अभियानच्या माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी वाटलेला आहे. खूप चांगलं अभियान त्या ठिकाणी आहे आणि अभियानातून खूप चांगला संवाद आणि चांगले जिव्हाळ्याचे संबंध त्या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्याशी, सर्वसामान्य जनतेशी आमचे जुळले, असं माझं या ठिकाणी अभियानच्या माध्यमातून मत आहे. चव्हाणच्या घरच्या पाठीमागे गेल्यावर काय मस्जिदीच्या पुढचा काय रस्ता होता आणि गेल्या कित्येक वर्षापासून त्या रस्त्याची मागणी होती. बच्चेवार साहेब जिल्हा परिषद सदस्य असल्यापासून त्या ठिकाणी विषय त्यांनी त्यांच्या निधीमधला काही निधी दिला होता, त्यातला काही निधी पडला नाही. पण तिथला विषय साहेबांच्या लक्षात आला आणि गजू पाटलांनी चंदू चव्हाण त्या ठिकाणी लक्षात आणून दिला. साहेबांनी लगेच तिथं 25 लाखाचा निधी त्या ठिकाणी द्यायचा त्या ठिकाणी कबूल केली आणि इतर नायगावमध्ये सुद्धा 1 कोटीचा निधी, असा 1 कोटीचा निधी काल खासदार साहेबांनी त्या ठिकाणी नायगाव शहरामध्ये त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. म्हणजे एखादा नेता आल्यावर काही ना काही देऊन जातो, हे खासदार साहेबांनी त्या ठिकाणी दाखवले. आणि गाव चलो अभियानामध्ये मी काल 2 होता श्रावण पाटलाचा त्या ठिकाणी भोपाळला मुक्काम होता आणि आमच्या देशामधले पंतप्रधान असतील, नरेंद्र मोदीजी असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अनेक सगळे आमदार खासदार सगळेजण कुठल्या ना कुठल्या गावामध्ये त्या ठिकाणी 24 तास मुक्काम करून त्या त्या गावातल्या प्रत्येक घटकाशी भेट घेऊन त्याच्या अडचणी समजून घेऊन आणि पक्षाचे ध्येय धोरण आणि पक्षाने आणि नरेंद्र मोदी साहेबांनी काय काम केलं ते समजून सांगण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. काल लाभार्थ्याची भेट त्या ठिकाणी खासदार साहेबांनी घेतली आणि जे जे लाभार्थी नायगावमध्ये होते, ज्यांना घरकुल भेटले असतील, काही शासनाच्या योजना भेटल्या असतील, तर त्यांचे अतिशय समाधान व्यक्त त्यांनी त्या ठिकाणी खासदार साहेबांकडे करून दाखवलं की आमच्या आयुष्यात एवढं घर चांगलं बांधणं होत नव्हतं, जर नरेंद्र मोदी साहेबांच्या त्या योजनेतून आम्हाला त्या ठिकाणी घरकुल भेटलं नसतं, असं त्यांनी खूप ठिकाणी बोलून दाखवलं. काही लोकांच्या अपेक्षा होत्या, तेही लोकांच्या अपेक्षा माननीय खासदार साहेबांकडे लोकांनी त्या ठिकाणी व्यक्त केल्या आणि ते पण खासदार साहेबांना सगळ्यांचं ऐकून घेऊन त्यानुसार त्या ठिकाणी कसं मार्ग काढता येईल, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, सरकार तुमच्या पाठीशी आहे, नरेंद्र मोदीजी तुमच्या पाठीशी आहे, राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहे, असं साहेबांनी त्या ठिकाणी सगळ्या लाभार्थ्यांना आणि त्यांच्या काय अपेक्षा असतील त्याच्याबद्दल त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. यामध्ये सुद्धा आपल्याला आम्ही बाकीच्या सगळे डिटेल्स या ठिकाणी देणार, तालुक्यातले सगळे पदाधिकारी त्या
सारखे ज्येष्ठ नेते भाजपचे आहेत, तर 5 वर्षामध्ये असा ठळक असा निधी दिसला नाही कुठं शहरामध्ये नायगावच्या विकासासाठी.
तर तसा निधी कुठं दिलाय का आतापर्यंत?
नाही.
नाही, याच्यामध्ये आत्ताच शिवराज पाटील सविस्तर गाव चलो अभियानाचा मागचा उद्देश त्यांनी सांगितला. माननीय जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी नायगाव शहराची निवड त्यासाठीच केली की जेणेकरून ज्या ठिकाणी आपण कमकुवत आहोत त्या ठिकाणी जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे शीर्ष नेतृत्व गेलं पाहिजे आणि त्या लोकांशी संवाद साधला पाहिजे. हा दृष्टिकोन ठेवूनच पक्षाच्या शीर्ष नेत्यांनी गावातील लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी, उदाहरणार्थ खासदार असतील, आमदार असतील, जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, उपाध्यक्ष असतील, गावपातळीवरचे कार्यकर्ते असतील, हे गावामध्ये जाऊन तिथल्या लोकांच्या समस्या जाणून घ्याव्यात हा दृष्टिकोनातूनच हे अभियान होतं. आम्हाला माहीत आहे या ठिकाणी हे अभियान राबवित असताना भारतीय जनता पार्टीनं, मोदी साहेबांनी Maharashtra तल्या या 2 वर्षातल्या एकनाथ खडसे, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने केलेल्या कामाची उपलब्धता आम्ही सांगायची आवश्यकता नाही. तुम्हाला पॉम्पलेटच्या माध्यमातून माहीत आहे, रोज आपण टीव्हीवर सुद्धा नरेंद्र मोदी सरकारची कामं पाहताय आणि तीच पॉम्पलेटच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याचं एक पत्रक लोकांपर्यंत जाता यावं ह्या दृष्टिकोनातून हे अभियान 4 फेब्रुवारीपासून 11 फेब्रुवारीपर्यंत राबवण्याचा निर्णय या राज्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली संबंधित जिल्ह्यामध्ये आम्ही सुद्धा राबवत आहोत. त्या पाटलांनी सांगितलं की नायगाव शहरामध्ये फिरत असताना उत्स्फूर्त अशा पद्धतीचा जवळपास काल अर्धा दिवस खासदार या ठिकाणी होते, आजही त्यांचा कार्यक्रम होता, परंतु अचानक आज दिल्लीचा व्हीप आल्यामुळं त्यांना हा दौरा आटोपता घेऊन त्यांना दिल्लीला जावं लागलेलं आहे. सकाळीच 5 वाजता ते दिल्लीला गेलेले आहेत. हे अभियान पुढं कोण्याही दिवशी जे काही राहिलेले आहेत, आपले सामाजिक कार्यकर्ते पत्रकार प्रभाकर लखपत्रेवार यांच्याकडे आज भेट होती, शिवकुमार मेडेवार यांची ज्येष्ठ भाजपचे जुने कार्यकर्ते त्यांच्याकडे भेटी होत्या. आणि काल आम्ही शिवराज पाटलांनी सांगितलं की आसाम येथे पिंजारी मुस्लिम समाजाचा नौजवान आता सीमेवर कार्यरत आहे, त्याच्या कुटुंबियासोबत खासदार साहेबांनी चर्चा केली, त्यांच्या आईवडिलांचा आम्ही त्या ठिकाणी जाऊन सत्कार केला, शाल श्रीफळ देऊन त्यांच्याबरोबर त्यांच्या आईवडिलांचाही सत्कार करा. त्या ठिकाणी सत्कार करत असताना साहेबसुद्धा, खासदार साहेबसुद्धा भावनिक झाले होते. यामागचा उद्देश एवढा आहे की सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी हे अभियान भारतीय जनता पार्टीनं राबवलेलं आहे, जेणेकरून भारतीय जनता पार्टीचे केलेले कामं तर लोकांपर्यंत जाऊन सांगावेतच, परंतु त्या ठिकाणून भारतीय जनता पार्टीचं जनमत हे नव्यानं अजून काही वाढवता येईल.
पॉम्पलेट घेऊन ये, पॉम्पलेट. पॉम्पलेट घेऊन ये, पॉम्पलेट.
नरेंद्र मोदीजींनी नारा दिलाय, भारतीय जनता पार्टीने नारा दिला, आपकी बार 400 पार.
एकट्या भारतीय जनता पार्टीचे 370च्या वर खासदार आले पाहिजेत आणि मित्र पक्षाचे 400च्या पार अशा पद्धतीनं आले पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून हे अभियान गेल्या काल आम्ही फिरत असताना मोठ्या प्रमाणात लोकांनी आतषबाजी करून, फटाक्यांची आतषबाजी करून स्वागत केलं. या ठिकाणी काल गजानन चव्हाण यांच्या कार्यालयापासून या अभियानाला सुरुवात केली. या अभियानामध्ये राजेश कुंटुरकर होते, शिवराज पाटील होटाळकर होते, श्रावण पाटील भिलवंडे होते, लक्ष्मण ठक्करवाड होते, जिल्ह्याचे संघटन मंत्री माजी गंगाधरराव जोशी होते. सर्व तालुक्यातले प्रमुख कार्यकर्ते छोट्याशा मीटिंगवर या ठिकाणी बोलवल्यानंतर सर्व प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी या अभियानामध्ये, गाव चलोच्या अभियानाच्या मध्ये सहभागी झाले होते आणि महिलांनी औक्षण करून खासदार साहेबांचं स्वागत केलं. आमचे बाबूराव वडपत्रे ज्येष्ठ कार्यकर्ते, त्यांच्या घरी माजी कार्यवाह आहेत नागेश वडपत्रे, त्यांची भेट घ्यावी ह्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी सुद्धा आम्ही भेट घ्यायला गेलो, परंतु त्यांचा इतका उत्साह होता की ते स्वतः स्वागत करतायत. चंद्रकांत चव्हाण असतील, प्रदीप देमेवार असतील, आज काही भेटी होत्या, परंतु या ठिकाणचा उद्देश एवढाच आहे की भारतीय जनता पार्टीची प्रतिमा लोकांपर्यंत अजून उजळून निघाली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून काल खासदार साहेबांनी या ठिकाणी नायगाव शहराची निवड केली होती. आम्हाला माहीत आहे नायगावमध्ये आम्ही कमी आहोत, कमी आहोत म्हणण्यापेक्षा आम्ही या ठिकाणी वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहोत, परंतु या ठिकाणी तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला होता ह्या मूळ मुद्द्यावर येण्याच्या मागचा उद्देश की नायगाव नगरपालिका क्षेत्र हे विरोधी पक्षांच्या ताब्यात आहे. आम्ही गेल्या बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करतो, या ठिकाणी जमेल त्या पद्धतीने या ठिकाणी सत्ता येण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्या ठिकाणी यश मिळत नाहीये. परंतु या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना NOCचा प्रकार आहे. कुठलाही निधी द्यायचं म्हणलं की NOC मिळत नाही, त्यामुळं निधी तोडकाच आहे, काही जास्त असा एवढं येऊन पडलेला नाही की इथं निधी दिल्यानंतर यांनी काम करू देण्या गेलं तरी तसा पडून ठेवावा अशा पद्धतीचा निधी काही खासदाराकडे नाही आहे. 2 कोटी जवळपास 3 वर्ष तर निधीच आला नाही, कोविड लागलं त्याच्यामुळे निधीच आला नाही. या 2 वर्षापासून एकनाथ शिंदे यांचं आणि देवेंद्र फडणवीसांचं पुन्हा सरकार आल्यामुळे या 2 वर्षामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात Maharashtra सरकारचा निधी, खासदारचा निधी किती राहणार आहे, 2-3 कोटीनं काही होणार नाही, गावाला 50,000 रुपये बी येऊ शकत नाही. परंतु या 2 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात निधी खासदार साहेबांना मिळाल्यानंतर या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये सभामंडपाच्या माध्यमातून असेल, रस्त्याच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी निधी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न जिल्ह्याचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे करत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला खुलपणानं बोलायला आमची खूप इच्छा आहे की नायगाव शहरामध्ये आम्ही काही करू शकत नसलो तरी लोकांचे कामं सोडवण्यामध्ये कुठेही आम्ही कमी नाही. ठीक आहे, या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, मला या ठिकाणी अजूनही एवढे करोडो रुपये पिण्याच्या पाण्यावर या ठिकाणी खर्च झाले नायगाव नगरपालिकेने केले, परंतु अद्यापर्यंत लोकांना स्वच्छ पाणी मिळालेलं नाही. ह्या ठिकाणचा आमचा उद्देश नाही कोणाला टीका करायची नाही आहे, या ठिकाणी दुसरीच न्यूज होऊन जाईल. त्यामुळं गाव चलो अभियानाच्या माध्यमातून बोलण्याचा उद्देश आहे. बोलायला नायगाव नगरपालिका क्षेत्रावर जर बोलायचं असेल तर खूप काही बोलता येईल, परंतु या ठिकाणी मी शिवराज पाटील बोलल्यानंतरचा मी बोलण्याचा उद्देश एवढाच मागचा होता की पुढं काही नायगाव नगरपालिकेवरचे उत्तर येऊ नयेत ह्या दृष्टिकोनातून मी आपल्याला खुलासा करत आहे. कालच साहेबांनी सांगितलं हे 1 करोड तो एक झांकी है और बहुत कुछ बाकी है. आम्हाला जर हे 1 करोड करताना काम करताना जर काही नगरपालिका जर अडचण आणणार गेली, आणणारही नाही. सत्ता सध्या आमची राज्यात आहे, केंद्रात आहे, त्याच्यामुळं एवढी अशी कोणाची ताकद नाही, आम्हाला आडवं येतील असं आम्हाला वाटत नाही. आणि जर याच्यामध्ये जर
जसं खासदार साहेबांनी सांगितलं जो सर्वजण होत्या
पाटीलराव,
सगळ्याला सगळंच माहित आहे.
नाही,
संघटना सांगली.
पुन्हा
तुम्ही हे प्रश्न कालच्या अभियानापुरता विचारायला,
पाटील, एक प्रश्न आहे.
अभियानामध्ये दिसले नाहीत म्हणून विचारायला.
अभियानासंदर्भामध्ये तुमचा एक प्रश्न आहे.
बरं, अभियानामध्ये आमदार साहेब.
पाटील साहेब, एक प्रश्न आहे.
हा तुमचा प्रश्न अभियानापुरता आहे की तुम्ही आम्हाला कधीपासून एकत्र बघता तेव्हापासून आहे
नाही नाही नाही, अभियान घर चलो अभियान.
असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही सगळे सोबत होतो आणि आम्ही सगळी आमच्या आमचे गाव कव्हर केले जे आम्हाला वाटून दिले होते. आमच्या जिल्ह्याच्या बैठकीमध्ये असं ठरलं, प्रत्येकाने एक एक नाव गाव घ्यायला सांगितलं, हे एक एक बूथ, त्या बूथनं खासदार साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन ते बूथ आमचे जाहीर केलेले आहेत.
बूथ बूथ एक एक बूथ.
आज 5-6 दिवसाखाली पत्रकार परिषद झाली साहेबांची, त्याच्यामध्ये माझं बूथ आहे, श्रवण पाटलाचा आहे, स्वतः खासदार साहेबाचा आहे, लक्ष्मण ठक्करवाडचा आहे.
त्यामुळे त्यांचा तो प्रोटोकॉल पाळला नाही असं तुम्हाला वाटतं हे प्रश्न आता तुम्ही त्यांना विचारलेला बरा.
शहरातले प्रश्न लोकांनी सांगितले, लोकांच्या घरकुलाच्या
तुम्ही
एका
समस्या आहेत, घरकुल लोकांना यादी बरोबर झालेली नाही, पिण्याचं पाणी भेटत नाही, अजूनही रस्ते पूर्ण झालेले नाही, अशा पद्धतीचा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात समस्या आहे.
एका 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 मुनिमानं
यावर काही तोडगा काढण्यासाठी आपलं काही?
त्यासाठीच 1 कोटी रुपये मिळाला आहे.
ऐका ना, एका मुनिमानं सांगितलं की साहेब मराठा आरक्षण संदर्भात त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता
15 तारखेला अधिवेशन आहे विशेष.
की 15 तारखेला विशेष अधिवेशन आहे आणि त्या विशेष अधिवेशनामध्ये खासदार साहेबांनी त्याच्यामध्ये प्रश्न उपस्थित करावा असं त्यांनी प्रश्न उपस्थित केला. खासदार साहेब म्हणले बुवा हे विधानसभेच्या अधिवेशनामध्ये खासदाराला जायचा अधिकार नसतो, तर आमदारांनी प्रश्न मांडायचा असतो.
आमदार.
पण मी पहिला खासदार आहे की कुठल्याही इतर आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण भेटावं हे म्हणणारा मी पहिला खासदार आहे असं त्यांनी त्यांना.